हे जग लवकरच नष्ट होणार, फक्त अवघ्याच काही 5 ते 6 वर्षामध्ये. ही दुनिया, ही सृष्टी, ही माणसं, हे सगळं काही संपणार, सगळं काही नाहीसं होणार. वेळ, काळ, टाईम दूरचा नाही बरं, फक्त 5 ते 6 वर्षामध्ये 2030मध्ये. नेमकं यामागचं तथ्य काय, सत्य काय, असत्य काय, याला काही पुरावे आहेत का किंवा काही संकेत आहेत का, ते आज लगेच आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, हरे कृष्णा. मंडळी, मी सावता रणदिवे. तर बरीचशी लोक असं बोलतात की या जीवनाचा काही भरोसा नाही, जोपर्यंत आहे तोपर्यंत या जीवाला खायचं प्यायचं, मौज मजा, आनंद करायचा. परंतु आता असं म्हणण्याची वेळ आलेली आहे की या जगाचा सुद्धा काही भरोसा नाही. कधी हे जग गायब होईल, कधी हे जग नष्ट होईल, काही सांगता येत नाही. याबाबतचे काही संकेत मिळालेले आहेत. जिंदगी एक किराये का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. म्हणजे हे जीवन म्हणजे भाड्याचं घर आहे, एक ना एक दिवस सोडून जावं लागणार आहे. हे घर आपल्या मालकीचं नाही. तसंच जशी जिंदगी आपल्या मालकीची नाही, तसं हे जगसुद्धा आपल्या मालकीचं नाही. त्या विधात्याच्या हातात आहे, भगवंताच्या हातामध्ये आहे. हे जग म्हणजे त्या भगवंताच्या हातामध्ये असणारी एखादी काचेची गोटी आहे. या सृष्टीमध्ये होणारा अन्याय, अत्याचार ह्या सगळ्या गोष्टी जर त्या भगवंताला असह्य झाल्या तर ही गोटी म्हणजे हे जे जग आहे तो तो विधाता असं फेकून देऊ शकतो. सगळं काही नष्ट होऊ शकतं. आणि त्याचे अतिशय गंभीर असे काही संकेतसुद्धा मिळालेले आहेत. तेही चक्क पंढरीच्या वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये, त्या भगवंताच्या विटेवरच्या मालकाच्या, जगाच्या मालकाच्या वारीमध्ये. मंडळी, तुम्ही एक घटना ऐकलेली असेल की 2-3च दिवसापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये रिंगण सोहळा होता. ही रिंगण सोहळ्याची जी परंपरा आहे ती अतिशय कित्येक वर्षापासूनची सुरू आहे. मध्यभागी त्या संतांची जी पालखी आहे किंवा ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी आहे ती पालखी असते. आजूबाजूने गोल अशी प्रचंड वारकऱ्यांची, वैष्णवांचा मेळा भरलेला असतो. प्रचंड अशी गर्दी जमा झालेली असते. मधून थोडीशी जागा असते आणि बाहेरूनही प्रचंड वारकरी त्या ठिकाणी लोक जमलेले असतात. आणि मधून दोन अश्व असतात, म्हणजे दोन घोडे असतात. एका घोड्यावरती स्वार असतो आणि अतिशय वेगाने ते गोल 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 रिंगण असतं आणि ते घोडे फिरत असतात. आणि पाठीमागे एक जो घोडा असतो त्या घोड्यावरती फक्त गादी टाकलेली असते, त्याच्यावरती कोणीही बसलेलं नसतं. परंतु वारकरी संप्रदायाची किंवा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य धार्मिक लोकांची अशी श्रद्धा असते की त्या रिकाम्या घोड्यावरती फक्त गादीच टाकली जाते. ती कशासाठी? तर अदृश्य स्वरूपामध्ये साक्षात ज्ञानेश्वर माऊली त्या घोड्यावरती असतात, अशी श्रद्धा आहे. परंतु कदाचित अनेकांच्या मते एक अपशकून घडला.
की मध्यंतरी पहिल्याच राऊंडच्या वेळेस त्या रिंगणामध्ये पहिलंच रिंगण पूर्ण करायच्या वेळेस तो अश्व जो आहे, तो जो घोडा आहे, तो घोडा जमिनीवरती कोसळला आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा, एका फोटोग्राफरचा मृत्यूही झालेला आहे हे आपण ऐकलेलं आहे. परंतु कदाचित ह्या ज्या काही गोष्टी घडत आहेत ह्या काही सर्वसाधारण गोष्टी नाहीत. हे कदाचित या जगाच्या महाविनाशाचे संकेतसुद्धा आहेत की ह्या सृष्टीचा, ह्या जगाचा अंत जवळ आलेला आहे का? अनेकांनी त्या व्हिडिओला खाली कमेंटही केल्या. एका मित्राने अशी कमेंट केली की कदाचित भविष्य मालिकेनुसार ह्या जगाचा, ह्या सृष्टीचा अंत जवळ आलेला आहे. 2030 पर्यंत, म्हणजेच 2030 मध्ये का असेना पण हे जग नष्ट होईल. मला फार भीती वाटली, मनामध्ये धास्ती बसली की फक्त 5 ते 6 वर्षामध्ये हे जग नष्ट होऊ शकतं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की मला सांगा. आणि दुसरी गोष्ट, फक्त आषाढी वारीमध्ये, पंढरीच्या वारीमध्येच मिळालेला संकेत नाही बरं, अनेक अजून संकेत मिळालेले आहेत. जगन्नाथ यात्रा माहीत असेल तुम्हाला ओडिशा राज्यामधली, आणि त्या ठिकाणी जी बलभद्राची मूर्ती असते, बलीची जी मूर्ती असते, ती मिरवणुकीमध्ये ती मूर्तीसुद्धा पडली आणि त्याच्यामध्येही एक जणाचा जीव गेला. आणि तेही अतिशय फार मोठं धार्मिक श्रद्धास्थान आहे हिंदूचं. आणि दुसरी एक विशेष गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी अजूनही भगवान श्रीकृष्णांचं हृदय त्या मंदिरामध्ये धडधडत आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु हे तथ्य आहे की ते जे मंदिर आहे त्याच्यामध्ये 3 मूर्ती आहेत. ते मंदिर स्वतः भगवान श्रीकृष्णांना समर्पित असं मंदिर आहे मंडळी. स्वतः भगवान जगन्नाथांची एक मूर्ती, त्यांचे मोठे बंधू बलभद्रांची म्हणजे बलरामांची एक मूर्ती, सुभद्रेची मूर्ती, अशा 3 मूर्ती आहेत. आणि त्या मूर्तीमध्ये स्वतः भगवान श्रीकृष्णांचं हृदय आजही धडधडत आहे. बघा किती काळ लोटला, कितीतरी युगं पलटली, परंतु आजही भगवान श्रीकृष्णांचं हृदय त्या मूर्तीमध्ये, त्या मंदिरामध्ये धडधडत आहे. तुम्ही म्हणणार हे नेमकं कसं काय? तर तब्बल 12 वर्षानंतर दर 12 वर्षाला त्या मंदिरामध्ये असणाऱ्या मूर्त्या बदलल्या जातात. लाकडी मूर्त्या असतात त्या, आणि त्या मूर्त्या बदलत असताना संपूर्ण मंदिराला जवानांचा पहारा असतो, शासकीय पहारा असतो. संपूर्ण शहराची लाईट जी आहे ती लाईट बंद केली जाते आणि त्या मंदिरामध्ये, अंधाऱ्या मंदिरामध्ये फक्त त्यांनी नेमलेले एका ज्येष्ठ पुजाऱ्याला पाठवलं जातं. तेही त्या पुजाऱ्याची काळ्या पट्टीने पूर्णपणे दृष्टी बंद केली जाते. काळी पट्टी त्या पुजाऱ्याच्या डोळ्यावरती बांधली जाते आणि चाचपटत चाचपटत ती मूर्ती शोधत पुजारी त्या मंदिरामध्ये जातो.
आणि ती जी मूर्ती आहे ती मूर्ती काढून दुसरी मूर्ती त्या ठिकाणी ठेवली जाते. आणि ज्या जुन्या मूर्तीमध्ये एक विशिष्ट पदार्थ असतो, ब्रह्मपदार्थ म्हणतात त्याला, आणि तो पुजारी हाताला हे हातमोजे ग्लोव्ज घातलेले असतात, हाताने तो ब्रह्मपदार्थ काढतो आणि नवीन मूर्तीमध्ये टाकतो. आणि असं त्या पुजाऱ्यांच्या सांगण्यानुसार जेव्हा ते ब्रह्मपदार्थ त्या मूर्तीमधला काढून दुसऱ्या मूर्तीमध्ये टाकत असतात तेव्हा त्या दुसऱ्या नवीन मूर्तीलाही एक खाच काढलेली असते आणि त्याच्यामध्ये तो पदार्थ टाकत असताना साधारण एका मुठी एवढ्या आकाराचा तो पदार्थ असतो. अगदी आपलं हृदय आपण छातीवरती हात ठेवून बघा, धडधडण्याचा आवाज येतो, हालत असतं हृदय, तसं तो ब्रह्मपदार्थ हलताना त्यांना जाणवतो त्या पुजाऱ्यांना. साक्षात भगवान श्रीकृष्णांचं हृदय आहे मंडळी ते, तुमचाही विश्वास बसणार नाही. अगदी भगवान श्रीकृष्णाचा जो देह आहे तो देह पंचतत्वामध्ये विलीन झाला, परंतु त्यांचं हृदय त्या ठिकाणी तसंच राहिलं आणि ते त्या मंदिरामध्ये ते स्थापन केलेलं हृदय त्या मूर्तीच्या रूपानं आजही आहे. आजही लाखो भक्तमंडळी देश विदेशामधून त्या ठिकाणी श्रद्धा भावाने दर्शनासाठी जातात. आणि तुम्ही म्हणाल प्रत्यक्षपणे कोण का बघत नाही त्या मंदिरामध्ये असणाऱ्या त्या मूर्तीमधलं हृदय, तर नाही बघता येत, अजिबात बघता येत नाही. ज्यानं ज्यानं ते हृदय बघितलं त्याचा मृत्यू होतो असं मानण्यात येत आहे. आणि हे तथ्य असू शकतं, सत्य असू शकतं. त्याच्यामुळं शासनसुद्धा आणि त्या मंदिराची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्या मंदिरावरती असणारा जो ध्वज आहे तो दररोज बदलला जातो आणि तो दररोज ध्वज बदलण्यासाठी जाणारा माणूस हा सरळ वरती जात नाही, तो उलटा पायाने वरती जातो, तो ध्वज लावतो आणि परत उलटा खाली उतरतो. आणि दुसरी एक गोष्ट अशी की त्या मंदिरामध्ये केलेला प्रसाद हा सर्व भाविक भक्तांना दिवसभर पुरतो आणि शेवटी मंदिर बंद व्हायची वेळ येते त्या टायमाला बरोबर संपतो. आणि तो प्रसाद तिथला बनवत असताना एकावरती एक अशी 7 भांडी ठेवलेली असतात आणि खालून अग्नी दिलेला असतो. तर नियमितप्रमाणे मंडळी जे खालचं भांडं आहे त्याच्यामधला प्रसाद लवकर शिजायला पाहिजे, परंतु तसं घडत नाही. एकदम वरचं सातवं जे भांडं आहे त्या भांड्यामधला प्रसाद लवकर शिजतो, असा तिथला नियम आहे. नियम म्हणण्यापेक्षा ते वास्तव आहे तिथलं आणि ते आपण उघड माथ्याने उघड्या डोळ्याने बघू शकतो. स्वतः साक्षात भगवान श्रीकृष्णांचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि दरवर्षी भगवान श्रीकृष्णांचं जे जन्मठिकाण आहे, जी जन्मभूमी आहे, त्या ठिकाणी दरवर्षी तो पालखी सोहळा जातो, त्यामध्ये त्या मूर्त्या ठेवलेल्या असतात. तसा तिथला नियम आहे. आणि दरवर्षी भगवान श्रीकृष्ण स्वतः आपल्या जन्मभूमीला भेट देतात. त्या मूर्तीच्या मध्ये त्यांचं हृदय आहे. जगाचा मालक आहे, सृष्टीचा मालक आहे मंडळी. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो की आता मध्यंतरीच्या काळामध्ये काही बातम्यांमध्ये बघितलं की बलभद्राची जी मूर्ती आहे ती मूर्ती एका भक्ताच्या अंगावरती पडली नेत असताना. हा पण काही साधा संकेत नाही.
फार गंभीर संकेत आहे असं आपण समजू शकतोय. शेवटी ज्याच्या त्याच्या मानण्याचा, श्रद्धेचा, अंधश्रद्धेचा पण इथे विषय येऊ शकतो, परंतु आपला उद्देश हा कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही, अगोदरच सर्वांना सांगतो. परंतु निश्चितच अशा प्रकारचे विचार हे मनामध्ये येऊ शकतात आणि नेमकं काहीतरी आध्यात्मिक संकेत आहेत असं वाटू शकतं आणि कदाचित ते संकेत खरेही असू शकतात. काहीतरी भक्तांच्या मते अवघ्या 5 ते 6 वर्षामध्ये भविष्यमालिकेनुसार या जगाचा अंत होईल 2030मध्ये. काही कमेंट प्रेक्षकांचे आपल्याला आलेले आहेत त्या पद्धतीच्या. तर असो द्या मंडळी, दोन संकेत तुम्हाला सांगितलं की हे फार भयानक संकेत आहेत, काहीही घडू शकतं, जगाचा महाविनाश होऊ शकतो, हे जग, सृष्टी, दुनिया, माणसं, दुनियादारी सगळं काही नष्ट होऊ शकतं. आणि पंढरपूरचा आषाढी वारीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्यामधला तो अश्व पडण्याची, घोडा पडण्याची ती पण प्रक्रिया, ती जी गोष्ट घडलेली आहे तो पण भयानक संकेत आहे. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असे म्हटलं जातं. हे चराचर, ही सृष्टी ज्यावेळी नव्हती त्यावेळी सुद्धा पंढरपूर होतं. आणि 28 युगांपासून भगवान श्री विठ्ठल विटेवरती पंढरपूर या ठिकाणी उभे आहेत. 28 युग, त्रेतायुग, द्वापरयुग, सतयुग आणि कलियुग. आता तुम्ही तर म्हणाल युग ही चारच आहेत, मग 28 युग आलीच कुठून? तर मंडळी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो की युग ही चारच आहेत, परंतु या युगांचा फेरा असतो. तो फेरा कसा ते तुम्हाला लक्षात आणून देतो. पहिल्यांदा त्रेतायुग, सतयुग, द्वापरयुग आणि कलियुग. आता कलियुग झाल्यानंतर परत फेरा डबल सुरू होतो, परत त्रेतायुग, परत सतयुग, परत द्वापरयुग आणि परत कलियुग. असे 7 फेरे एकूण झालेले आहेत या युगांचे, या सृष्टीच्या निर्मितीनंतर, या पृथ्वीच्या निर्मितीनंतर. हे 7 फेरे म्हणजे कसे, 4 युगांचे 7 वेळा फेरे, 7 चोक 28 अशी मिळून 28 युगं झालेले आहेत. थोडक्यातच हे जे युगांचं गणित आहे ते तुम्हाला स्पष्ट करून सांगायचं झालं तर थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण देतो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे वार तर सगळ्यांना माहीत आहेत, 7 वार. जसं की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. शनिवार झाल्यानंतर परत रविवार येतो. हे वारांचं गणित, वारांचं चक्र कधी थांबत नाही, कधीच थांबणार नाही. तसंच हे युगांचं चक्र आहे. त्रेतायुग, सतयुग, द्वापरयुग, कलियुग. आता कलियुग झाल्यानंतर परत अजून फेरसे हे चक्र सुरू होतं, परत त्रेतायुग, परत सतयुग, परत द्वापरयुग आणि परत कलियुग. हे युगांचं चक्र चालत राहतं. अशी 7 चक्र आतापर्यंत पूर्ण झालेली आहेत. म्हणून 4 युगं जी आहेत ती 7 वेळा झाली, 7 चौक 28, अशी 28 युगं म्हणजे युगे 28 विटेवरी जो पंढरपूरचा पांडुरंग आहे, श्री विठ्ठल भगवान आहेत, ते 28 युगं पंढरपूरमध्ये आहेत.
म्हणजे तुमच्या एकंदरीत लक्षामध्ये आलं असेल की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा हे चराचर, ही सृष्टी, हे जग नव्हतं, त्या जगाच्या आरंभाची सुरुवात पंढरपूरपासून झाली असंही म्हणायला काही हरकत नाही. तर धन्यवाद मंडळी. कोणतीही श्रद्धा अंधश्रद्धा पसरवायचा आपला काही विषय नाही, परंतु जे काही आहे ते स्पष्टपणे लोकांपर्यंत पोचवावं, लोकांसोबत चर्चा करावी, एवढाच माझा उद्देश आहे. नक्की तुम्हाला काय वाटतं की हे जे संकेत मिळालेले आहेत याचा अर्थ नक्की असा होऊ शकतो का की खरंच काही अवघ्या काही वर्षामध्ये हे जग नष्ट होऊ शकतं का? तसं तर आत्तापर्यंत अनेक वैज्ञानिकांनी सुद्धा काही तारखा दिलेल्या होत्या. मी अगदी लहानपणापासून रेडिओवरती ऐकतोय, टीव्हीवरती कुठून तरी ऐकायला मिळतं की ह्या ह्या तारखेला जग नष्ट होणार, ह्या ह्या तारखेला कोणता तरी उपग्रह येऊन पृथ्वीला धडकणार, असं होणार तसं होणार. परंतु आत्तापर्यंत तरी काही झालेलं नाही. परंतु जे काही संकेत भेटत आहेत ते संकेत ऐकले का मात्र अंगाला घाम फुटतो, कारण सोपी गोष्ट नाही. माऊलींच्या रिंगण सोहळ्यामध्ये, ज्ञानेश्वर माऊलींच्या रिंगण सोहळ्यामधला घोडा पडणं ही मात्र सोपी गोष्ट नाही. आता काही जण म्हणतील त्यात काय, प्राणी आहे, मुकाजीव आहे, पुढच्या घोड्याच्या जो लगाम असतो दोरीचा, त्या दोरीमध्ये मागच्या घोड्याचा पाय अडकला, त्याच्यामुळं घोडा पडला. कदाचित घोड्याच्या डोक्यावरती जो ड्रोन होता त्याला घाबरून घोडा पडलेला असेल, किंवा काही जण म्हणू शकतात की तो प्राणी आहे, जीव आहे, त्याला चक्कर येऊन घोडा पडलेला असू शकतो. असं जरी असलं तरीसुद्धा मनामध्ये एक शंकेची पाल चुकचुकतेच की नेमकं असं घडलंच कसं काय. तरीही मनामध्ये वारंवार प्रश्न निर्माण होतो आणि एकंदरीत वाटतं की हा काहीतरी अशुभ संकेत आहेत, महाभयंकर काहीतरी येणाऱ्या संकटाची ही सूचना असू शकते, धोक्याची घंटा असू शकते. शिवाय फक्त पंढरपूरमधलाच विषय नाही, जगन्नाथपुरी मंदिरामधला पण विषय आहे की तिथं बलभद्रांची पण मूर्ती एका भाविक भक्ताच्या अंगावरती कोसळी पडली. आणि एकंदरीतच ही जी तीर्थ आहेत, जगन्नाथपुरी असेल, पंढरपूर असेल, ही तीर्थ अतिशय जागृत अशा प्रकारची तीर्थ आहेत. तर सो असू द्या मंडळी, धन्यवाद. आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. थोडा गडबडीमध्ये व्हिडिओ झाला त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. काही चुकलं असेल बोलताना, थोडीशी गडबड झाली, कारण पावसाचं वगैरे वातावरण आहे, त्याच्यामुळे गडबडीमध्ये व्हिडिओ बनवला. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.
अब तो आजा सावरिया रे, आजा सावरिया रे.
रामकृष्ण हरी, हरे कृष्णा.